नको दाबू ना, बटन नको दाबू.
नाही. फोटो काढलेलेच नाही.
फोटो नाही, तो व्हिडिओ आहे. बटन नको दाबूस, शूट कर.
कुठे? कुठे?
अरे हा बघ ना इथे कोण आहे हा? घे पकड.
एस एस.
पण चाललोय जोंबिवली बघायला. कंपनीत 26 जानेवारीची सजावट होती. मस्त मोठी कंपनी, थोडा असं ऑटोमॅटिक डोअर वगैरे सर्व आहे. तर आता मी चाललो आहे, मी आणि ओमकार चाललो आहे जोंबिवली बघायला. मला कळलं नाही आत्ता का रिलीज केला मूवी, जर 4ला रिलीज करायचा होता, पण it's okay, आपण रिव्ह्यू करूया, जाऊन बघूया. आणि समोरच PVR आहे माझ्या, पण काय आहे तिकडे जाऊ नाही शकत. इकडे मराठी मूवी मला वाटत नाही जोंबिवली लागला अजून. वरण भात लोणचंच चालू आहे आणि RRRचं पोस्टर आहे. तो आपण तर जाऊया आता. थंडी खूप आहे. हाय. आला का अंगात? झाला जोंबिवली बघून झालाय मित्रांनो. आता रिव्ह्यू येईल, लवकरच येईल. आता मूवी कसा होता ते मी ब्लॉगमध्ये नाही सांगत, नाही तर रिव्ह्यूचा फायदा नाही. तो रिव्ह्यूमध्येच बघा तुम्ही. बोल आता, बोल दोन शब्दात. लाईट आहे.
लय भारी.
तर मित्रांनो मूवी बघून तर झाला आहे काल आमचा, आणि रिव्ह्यू करू आता. आता कामावरून घरी जाऊन मी लिहेल आणि मग आम्ही रिव्ह्यू करू. सो मूवी तर ठीक आहे, मूवी छान आहे. मराठीत पहिल्यांदाच असा प्रयोग झाला आहे आणि खरंच मानलं पाहिजे आदित्य सरपोतदार यांना, कारण खूप छान मूवी डिरेक्शन केलं. मला सर्वात जास्त मूवीचं आवडलं ते कलर पॅलेट. मूवीचा कलर पॅलेट खूप छान आहे. सो बघू आता, उद्या शूट आहे, उद्या तेव्हा आपण ब्लॉग करू. पुई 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 ही बघ इकडे. मित्रांनो आज रिव्ह्यू शूट झालेला आहे.
जोंबिवलीचा. जोंबिवली जो सिनेमा आम्ही मगाशी तो गेल्या वेळी जो तुम्हाला सांगितला की मी आणि ओमकार आम्ही बघून आलो. छान सिनेमा आहे, चांगला सिनेमा आहे. नवीन प्रयोग आहे मराठीत, केले पाहिजे असे नवीन प्रयोग मराठीत. आणि थोडा कुठे कुठे तुम्हाला कंटाळा येईल, कंटाळा नाही येणार तुम्हाला, ॲक्च्युली तुम्हाला स्लो वाटेल सिनेमा, कंटाळा नाही येणार, कारण कलाकार म्हणजे हुए सब उसमें काम करने वाले, तो कंटाळा तर नाही येणार तुम्हाला, मजा कराल तुम्ही. बॉटल आम्ही आणलेली शूटसाठी, आमच्यातले कोण पीत नाही, आम्ही शूट करतो. मामा मिया, we are joking, आम्ही पितो. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आपण चाललो आहे जरा नगरला. आमच्या बिल्डिंगमधले जे अध्यक्ष आहेत त्यांच्या मुलाचं लग्न आहे. सो तर आम्ही बिल्डिंगमधलेच सर्व चाललो आहे. ओमकार एक येतो आहे आमच्यासोबत आणि आता नगरचा प्रवास करूया. मी तर पहिल्यांदाच चाललो आहे त्या साईडला, सो मला जास्त काही आयडिया नाही नगरचा रस्ता कसा आहे. माळशेज घाटापर्यंत मला माहिती आहे, माळशेज घाटापर्यंत मी गेलो आहे. तर बघू आपण लॉक करूया. आता मी जरा नवीन सेटअप करायला बघतोय कॅमेऱ्याचा, तर बघू कसा वाटतो तो. दादा काच पुसतो, पण ते काच काय पुसली जात नाही.
Check the mic and make sure it sound right, boy.
It sound right, boy.
It sound right, boy.
नाही वाटतं 2 वाजणार वाटतं आपल्याला पोचायला.
पण हा ना भाई यार, खूप उशीर झाला यार, मला नाही आवडत.
माळशेजवरून आता नगर पण लांब आहे.
मग परत नगरमधून त्याचं गाव किती आतमध्ये ते पण नाही माहिती आहे.
नगर का जवळ नाही. काय माहित, म्हणजे नगर जिल्हा म्हणजे सावरगाव शोधायचं आपल्याला.
इकडे करूया लघवी.
मित्रांनो, आम्ही चाललोय आमच्या बिल्डिंगच्या अध्यक्षाच्या मुलाच्या लग्नाला आणि अध्यक्षाच्या मुलाचं लग्न पण दोनच गाड्या बिल्डिंगमधून चालल्या आणि खूप बेकार रस्ता पकडला आम्ही. कुठला शॉर्टकटच्या नादात एवढा बेकार रस्ता पकडला की खूप उशीर झाला आहे. आत्ताच्या आम्ही मुरबाडच्या हायवेला आहे. मला वाटतं मुरबाड पण नाही आलं ना ओमकार?
मुरबाड पुढे.
मुरबाड अजून पुढे आहे. रस्ता बघायला मस्त होता पण चालवायला खरंच कंटाळा आला खूप.
काय दवाखाना नाही, काय नाही, काय बरं. टेम्परेचर तिथे काय करणार काय? गाडा बांधकाम काढा. काय होत?
गरीब होती ना, कोण गरीब घर आहेत इकडे, कुठे लोक राहायला म्हणजे नाही का ग्रामीण पाडे वगैरे भागात चालू आहे. बोगदा नाही आता इकडे, बोगदा तो लोणावळा खंडाळा हा निसता असं तो पण हा हा चढणं चालू झाला.
खाली बघू नको तू,
खाली बघ काका, बघा दरी आहे.
पप्पा बघणारच नाही आता.
कोण? हो पोरांना तुम्ही बघत नाही?
पप्पा
नाही, आपल्याला मस्त वाटतं, मला तर मजा वाटते. घरी बिरी उलट बघायला आणि आनंद होतो.
स्पीड गन घेऊन बसले तो.
कोण आहेत रे लोक?
पोलीस आहेत. स्पीड गन
का
स्पीडमध्ये आले की डायरेक्ट ट्रॅप करणार.
हो रे, त्याच्यामध्ये लावलं होतं कॅमेरा गाडीमध्ये.
हां, बरोबर पॉईंटवर उभे असतात.
संडेला कोण पब्लिक नाही आले फिरायला आता तरी.
काय इथून पॉईंट आहे बघायला.
आता हे आहे ना रे ओंकार, हा पाऊस.
आता ऑफ सीझन आहे, आता नसतं माळशेज घाटात. डिसेंबर मध्ये आणि जून जुलै मध्ये याच्या घाटात गर्दी असते. आता काहीच नाही. उन्हाळ्यात काय येते लोक इथं बघायला. ओतूर 35 किलोमीटर आहे. ट्रेनने गेलो आम्ही, दोनदा तीनदा गेलो ना आम्ही.
चला पोलिसांची नाकाबंदी आहे.
ट्रेन पण छान आहे पूर्ण, ते अशी डोंगरा डोंगरातून जाते. काय नाकाबंदी आहे काय?
अरे देवा, नाकाबंदी असते आपलं सगळं ओके आहे रे भाई.
आपल्याला काय नाही, आपला झेंडा आहे तिथं. लक्झरीवाल्याला घेतला, समाधानवाल्याला.
हे स्पीडने येणाऱ्यांना घेतात. अरे मुंबई पोलीसचा मास्क ठेवलाय आपण.
तसंच लावायचं बरोबर.
बोल ना काका, पण मुंबई पोलीस वाले घेतला, या दोघांना घेतला आणि हेल्मेट नाही घातला.
तेव्हा हेल्मेट नाही घातलं बाय, हेल्मेट नाही ना भाई. आपल्याला माहिती आहे नाकाबंदी गेल्या वेळी पण होते आपण आलो तेव्हा.
आपण कुठे लावलेलं रे आता? मला वाटतं तामिनीच्या आधी.
तामिनीला
हा बोला हेल्मेट घाला लो. हा तामिनीला, तामिनीला.
मुंबई पोलिसचाच मार्ग घालायचा ना.
आता अभिला पुढच्या वेळेस येताना सांगायला मुंबई पोलीसचे मार्क घेऊन.
हा
आणि असे लाईनीत ठेवू 4-5.
पोलीस कुठलं तुम्ही माथुर आम्ही चौकी.
नाही अरे सीट बेल्ट वगैरे नाही लावत ना ते लोक, मग त्यांना घेतात ते लोक.
रायडर को रायडर काय का हेल्मेट आहे त्याचं, काय आहे ते?
बघ सिक्रेट हेल्प.
बारीक
आता तसंच आता बनवतात.
आता बघ ओंकार गार वाटायला लागलं जरा.
हा रे गाडीवाला सध्या आपल्याला असं बघतो, त्याने नंबर प्लेट बघितले वाटतं.
नाही मी हात केला ना त्याला,
हा काय बघतो आत
तो आपल्या मागेच आहे मगाचपासून.
ऍक्सिडेंट वाला.
हा 2 ऍक्सिडेंट होते, एक पुढे गेली मगाशी.
मी बोललो आत काय बघतो एवढा मन लावून.
Thank you thank you बोल.
पदाधिकारी चालले बाई बोलतो. मीटिंग आहे, मीटिंग आहे बोलायचं आमच्या आहे पाटील. हा
आला ओंकार पॉईंट तुमचा.
हा इथं नाही थांबायचं पण आता इथं काहीच नाही बघण्यासारखं. आपल्या त्या पॉईंटला थांबव, तिथे एक राऊंड मारूया 5-10 मिनिटं सुळक्याच्या इथं. या पॉईंटला आपण सकाळी 10 वाजता होतो तिथे.
हम्म
विचार कर, ते पण स्कूटीने येऊन. हा आपला हा बुरुजवाला पॉईंट.
उभं राहायला कुठे बाबा? काय होणार माझं?
सीधा इधर नहीं रुकने, इधर कुछ नहीं है. व्हिडिओ आपण इथं स्टार्ट केलेला, इथं थांबलेलो आम्ही खाली.
हम्म
स्पॉट आहे बघ.
आणि हे बघा ते मंदिर तर पुढे येईल आता, शंकराचं मंदिर आहे ते आहे ना पुढे, चांगला स्पॉट आहे तो.
सगळ्यात मस्त होता.
इथं थांबण्यापेक्षा तिथं थांबूया, तो चांगला आहे. फोटो बिटो दोन तीन
फोटो
स्टेटसला टाकू जरा. गाडी उतरला की सीधा सीधा रस्ता.
हा.
शंकराचं मंदिर आहे का इथे?
हा पुढे आहे ना मंदिर, राईटला आहे. छोटंसं आहे म्हणजे असे मोठं नाही.
असं डोंगर कोरून बनवलाय.
हा छोटंसं आहे.
पाणी भरतं त्यात.
लोणावळ्याला पण जाता ना का शिंगरोबाचं मंदिरला, छोटस.
इथून तिथून बनवलं आहे.
तिथं असं भटकंतीचा व्हॉइस ओव्हर दिला तिथे.
हा.
आणि घाटात एक मंदिर, पाया पडताना बोटे घ्या. मला तर तोच व्लॉग आवडतो भाई.
<laughs>
कधी पण मूड झाला टाइमपास काय नसला ना, एक तर तो लावतो मी निकीच्या हळदीचा लावतो.
तो रस्ता केला का
एकीच्या हळदीचा तर मजा येतो बघायला.
तो तर भाई त्या दिवशीच लावलेला मी.
कडेवर रस्ता केला.
बोचा चाव.
हा आणि पोलादपूरचा लावतो, ह्याचा माळशेजचा लावतो.
ठीक आहे. अबा ओमकार, मागे जशी Honda City आहे ना
वर चालला.
हा
तसा कलर आपल्या गाडीला करायचा. येऊ दे पुढे, येऊ दे.
अरे गाडी पण आपली जैसी है भाई, ZX ही है, सेम गाडी आपली.
हा मग मी काय बोललो, Honda City आहे बोललो. हा कलर करायचा.
आणि ह्यालाच तर अडवलं होतं 1393ला. कुठला कलर आहे? पर्पल आहे काय?
ब्लू आहे, ब्लू.
Blue blue colour.
चांगलं वाटतं पण
मस्त वाटतं ना गाडी.
सेम आहे आपली.
हा सेम आहे.
अरे आता एवढा दिसतं ना मला ZX
आता हा जर बाहेर उन्हात जाऊन ही गाडीकडे मला फक्त बघून दाखवतो, अशी चमकते ना, डोळे दुखतात.
का एवढी ग्लॉसी मारते चमक. काय बोलतो,
हा बघ, उन्हात लावल्या ना बघ तरी. मस्त केला रे रस्ता.
फुल कॉन्क्रीट टाकलं त्यांनी.
हा हा, म्हणजे चुकीचं केलं ऍक्च्युली, पण पावसामुळे केलंय ते, कारण ते इथे कसं पाणी डोंगरावरून पडत राहतं ना सारखं.
का हा पक्का आहे ना का नाही? हा मग
मला असं का वाटतं की ते मंदिर मागे गेलं, पुढे आहे ना, दिसत रस्ता हे झाल्यावर कळत नाही काय.
पुढे येते मंदिर, नको टेन्शन घेऊ. हे बघ ती गाड्या थांबल्यात. नाही नाही पुढे आहे मंदिर. रायडर लोक थांबलेत बाईकवर. हे का पुढे गाड्या बिड्या थांबलेत.
हा माकडं दिसली, माकडं दिसली, माकडं माकडं दिसली.
मंदिराच्या इथं नको थांबू, आपल्या पॉईंटला थांबू गाडी. इथं नको थांबू, आपलं ते गोंग्या बिंग्याच्या पुढच्या इथं थांबू. इथं काय नाही. बाहेर पावसाळी इथं धबधबा पडतो, इथं माणसं ह्याच्या खाली उभे राहून.
गाडीत होतात.
हा ह्याच्या डोक्यात एखादा दगड बिगड पण हे जाळ्या लावल्यात त्यांनी.
हे बघ, हे आहे ना मंदिर, मग कुठे लावू?
हा हे मंदिर आता आपण इथं थांबलेलो ना गाड्या लावून फोटो काढायला.
हा, आता कुठे लावू?
हे शंकराचं मंदिर.
अरे गाडी कुठे लावू आता?
गाडी आपल्या पॉईंटला घे ना पुढच्या, हे क्रॉस कर ना, जाऊ दे.
आणि काय मागे यायचं
आपला पॉईंट पुढे
आणि मागे यायचं.
मागे, म्हणजे मंदिराचा पॉईंट करायचा होता तुम्हाला.
हा मग
करायचं ना.
करूयात मग, कारण मग एवढं परत परत दोनदा थांबायला लागलं असतं मग.
आता काय? हा मग मागे येऊ चालत, काय लांब नाही.
तरी चालेल असं काय नाही. मग गाडी इकडे लावू, काही जास्त लांब नाही ते.
हा आहे काय.
आपला पॉईंट हबा आला. आता त्या वॅगनरच्या तिकडे आपली गाडी लावून टाक. घुसव पहिलं या साईडला घुसव वॅगनरची इथं तुझं. पलीकडे नको, अलीकडेच लाव. लाव अलीकडेच, राहू दे. गाडी तर पुढे.
अरे त्याच्या दुकानासमोरच होईल.
म्हणजे इकडे खाली एक राऊंड.
ज्येष्ठ नागरिक सेवा संघातर्फे ओमकारने आज पिकनिक ठेवली आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी.
नयन कदम
तर हे सगळे आमचे 3
माळशेज घाटाची सफर ज्येष्ठ नागरिक.
ज्येष्ठ नागरिकांना आम्ही आणलंय माळशेज घाट आणि लग्न समारंभ. हा जुन्या आठवणीत आला. पहिला ब्लॉग इकडे केलेला, पहिला ब्लॉग.
इकडे बघ काय खाली भारी वाटतंय. माझे पप्पा पण इकडे गेलेले, तर इकडे थांबलेले आदित्य आणि होते तेव्हा, मी नव्हतो तेव्हा.
हवा नाही लागत रे तिथे, बाहेर लागत होती हवा.
मग इथं लागतंय, गार लागते सध्या इकडे.
हा गार तर आहे. हा ज्येष्ठ नागरिक बोलायला लागलेत.
निसर्गात आले जरा बोलायला लागलेत ते, गाडी जरा गप होते
गाडी पण जरा थंड होईल. त्यांना जमत नाही पप्पाला खाली विली बघायला.
है ना.
नाही नाही, ते घाटात ऍक्सिडेंट झालेला ना त्यांचा, तेव्हापासून. वा वा, पहिल्यांदा आलो मोठी गाडी घेऊन मी इथे.
कुठे ना थांबा ना.
शॅडो
वर्षातून आम्ही एकदा दोनदाच जातो.
इसको बोलते सावली.
तो बोलते सावली,
हे सावली आहे आमची, माया मागेच असतो सावलीसारखे.
हे सावली बाय. स्टेटसला टाकू सुद्धा कॅप्शन, रिअल सावली.
सातवीं से सात दोस्त अभी भी मेरे साथ है.
अभी भी करते पुण्य, अभी भी करते पाप.
कुछ नहीं था, अब 4 दिन बाद सब कुछ देखा मैं हर जगह बुक भगवत गीता.
शेवटी दोघेच कायम वजनात.
काय मग हा बघा इकडे मला व्हिडिओ बनवलेला स्लो मोशन पोरींसारखा.
हा आपण इकडे बसलेलो ना, लावा ताकद.
हा हवाय हवाय हवाय. सकाळी आलो तर काय मला वाटत नाही इथं काय दिसेल म्हणून, फॉगच असणार सगळं.
मग बरं झालं आपण उन्हात चाललोय. मग इथंच बॅगा ठेवलेलं सध्या आपण.
इथं काय तिरंगा झेंडा वंदन केलेलं की काय?
ग्रुपचा एखादा मारा ना.
काढ ना सेल्फी ओमकार एक.
सेल्फी कुठे ह्याच्यामध्ये?
हा काढ ना, भारी आहे त्याचा कॅमेरा.
चांगलं आहे,
मग काय ह्याच्यातच काढू आपण लग्नात कपडे बिपडे घातले की.
चालेल.
ब्राईटनेस वाढव.
ते उन्हात चमकत
उन्हामध्ये जरा
याव.
लाईट पडत.
डोळे.
येते.
दिसतच पहिले.
हा दिसतो तर हाय, दिसतो तर हाय सगळे.
चला रेडी.
ओमकार उकांडे ज्येष्ठ नागरिक सेवा संघ पिकनिक Picnic.
हे बाबा म्हणजे काय निवडणुकीला उभं राहतोय का? Kesari tours and travels.
चल रे,
चलो मंदिर का स्पॉट करके आते आए तो जरा घूम लेंगे.
फिरायला नाही, लग्नाला आलाय. लग्न राहायचं नाही तर.
फक्त लढ म्हणा.
त्यांच्या 11 वाजता साखरपुडा, 1 वाजता हळद आहे.
2 वाजता हळद ना?
1 वाजता
किती वाजले?
आधी हळद आहे मग साखरपुडा का? आधी साखरपुडा आणि मग हळद आहे?
आधी साखरपुडा मग हळद.
एकाच दिवशी सगळे कार्यक्रम?
हा एकाच दिवशी सगळं आहे. घटस्फोट पण एकाच दिवशी आहे.
ठीक आहे ना, 11:30 वाजलेत ना.
डायरेक्ट गेला गेला ताटावरच बसायचं तर बाय, मी नाही थांबणार.
कुठल्या आपल्या त्या हॉटेलला जायचं, शिवराज हॉटेल, शिवराज प्रतिष्ठान ढाबा.
हो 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 हो, भाई आपला आहे का हा? नाही ना. हा मित्रांनो, अँगल बघा आपला.
चलो बा, 5 मिनिट चलना है पीछे.
नाही, जवळच आहे.
हो ना, यायला गोंड एवढा
एरिया में तुम लोग 10 जगह घूमेंगे. बाहेर लगेच मला गाडी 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 पाहिजे,
मोठी पाहिजे आम्हाला.
मोठी पाहिजे. मोठी गाडी पहिल्यांदा आलेली आहे.
काय उडवतील एखादा
लवकर लवकर लवकर.
ते म्हाताऱ्यांना बोल पटापट घाबरली. चला वॅगनर कुठे गेले आपल्या बाजू?
आधी सांगता येत ना यांना की ते पण बघायचं, हे पण बघायचं. आता गाडी पुढे लावली आम्ही आणि मागे चालत चाललेलो आहोत.
नाही बा, मंदिराचं कोण बोलत नाही ना की मला बघायचं आहे. मी बोललो मंदिर आहे म्हणजे बरोबर, आपल्या मंदिराचं बोललंच नाही.
नाही, ते बोलत होते मंदिर मंदिर, असं नाही, नियोजन बरोबर नाही.
नियोजन बरोबर नाही चुकलं आपला वेळ मूड, प्रवासाचा आनंद नाही घेत, प्रवासाचा आनंद घेता येत ना.
नियोजन मला तर मला हे पटलंच नाही. हा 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 माळशेज घाट मित्रांनो, रस्ता खूप छान केलाय, म्हणजे पूर्ण कॉन्क्रीट केलाय आणि बरं वाटतं, बरं वाटतं. बघा फटाफट येऊ शकतो. म्हणजे आता थोडा रिस्की होता आधी.
डे मध्ये या म्हणजे तुम्हाला बघायला मिळेल, दिवसा या.
हा हा छान केलाय रस्ता, पूर्ण कॉन्क्रीटचा केलेला आहे. पण मला वाटतं पावसामुळेच कॉन्क्रीट केलाय, कारण वरून जे असं पाणी ज्या फोर्सने पडतं ना, तो डांबरी रस्ता टिकत नाही. आणि आपल्याला अरे भाई लोग की गाडी है, ए भाई लोग किधर है?
भाई म्हणजे आपल्या मागे बोललो ना तुला सुशांत भेटणार आपल्याला. आहे कुठे तुम्ही? आम्ही फिरतोय
कुठे आहे प्रशांत?
पुढे घे, पुढे घे. गाडी तू तिथे गाडी पुढे.
हे गाडी हे कर,
ना, आपले लावले तिकडे मंदिरात पाय पडून आलो.
आम्ही इथे मंदिरात जातो.
मी बोललो ना तुला आपल्याला सुशांत भेट इथे नको, आपल्या गाडी तिकडे लावायला सांग.
पुढे लाव ना.
हा हा बरोबर.
आलो ना
मी म्हणलं संघ आपल्याबरोबर पुढे येतोय की काय.
आम्ही जेव्हा आलो त्या रस्त्याची रस्ता खूप बेकार होता, खूप बेकार.
कुठून?
सरळ गेलो ना, पोलीस बोलले हा रस्ता खराब आहे.
हा मी इथे बघितला मुरबाड वाचलं, बोललो चला सरळ. आता कंटाळा आला कुठून, त्यापेक्षा तो आपला भिवंडी बायपास वाला रोड बरा आहे, सरळ सरळ आलो असतो.
तो बरा होता.
मित्रांनो सेम लॉग होईल.
हा गेलं बघ. चल भाई आता पाया पडूनच येतात फोटो.
चल चल त्या साईडला काकी, या त्या साईडला.
It sound right, boy.
अरे शबाश,
चला असंच.
विसरले ते, एवढे ते फोटो मध्ये एकदम हे झाले ते.
कशात आले असतील रे सिद्ध डॉक्युमेंटचे फोटो?
हा, यांनीच काढले सेल्फी, आम्ही कुठे काढले?
मग आमच्याकडे मग स्वतःचे स्वतःचे फोटो काढले.
राहा ना उभे, यांचा फोटो काढ ना.
फोटो काढले तुमच्यावर आम्ही.
नाही, तुम्ही युट्यूबवर दिसणार आता, टीव्हीवर बघा आता.
अरे वा, प्रसाद धर. दुसरं काय नाही, चणेच घेतले.
तर मित्रांनो, मी आलोय, हा जो भाऊ आहे ना माझा, त्याचं लग्न आहे आता. त्याच्या लग्नाचे कपडे खरेदी करायला आलो, मालाडला आलोय मी. खूप गर्दी आहे, खूप.
राणी राहिली आहे फक्त. राणीला बोलव.
उद्याला ठेवायचे, उद्याला ठेवायचे.
आता मग
4 दिवसांनी 4 चौघ राहा.
काय का आधी लावा, हळद लावा आधी त्याला, मग फोटो काढा.
चेहरे कुठे दिसतात? काळे दिसतात.
मतलब ये क्या है?
हा मस्त वाजवतो हा तुझ्या बादचा लगीन आहे. वाजीव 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 वाजीव.
It sound right, boy.
तू मागे मागे काय पुढे राहा ना.
चला, वधूवर कृपया वरती या. चला.
It sound right, boy. Sound. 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 It sound right, boy.
काय गोप्रोमध्ये गाडीच आहे मग?
आणि आम्ही चार पैगवाले. यो ब्रो, नाही चुकते, यो ब्रो.
छुपा छुपाई नजर तू आई ना.
अब तुम्हारे आस पास आ रही बारात, करना इनकार बार बार देना साथ.